मित्रांनो, आपल्या समोरच आहे ना किस्मत, एक मुंबईमध्ये एक चर्चेत असा नवीन आता नंदी आलेला आहे किस्मत. अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपलं आणि आपल्या मालकाचं नाव वर्चस्व करण्याचा प्रयत्न करते. तर आपल्यासोबत सवंगडी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आजचा या मैदानामध्ये चांगलं असं गटपास झाला, कारण का मुंबई केसरी, कर्जत केसरी आपल्या मुंबई भागामध्ये आहे ना, कर्जत भागामध्ये पहिल्यांदा आता तीन फेऱ्याचं मैदान आता एंडिंगला भरतोय आणि यामध्ये आपला गटपास झाले, कसं काय आनंद असणार?
आनंद तर भरपूरच झालेला आम्हाला आणि आजचा पायरा पण आम्हाला चांगलाच आहे लक्ष म्हणजे. आणि आमचा बैल म्हणजे आम्ही आज पहिल्यांदाच तीन फेऱ्याला पलवाला आणलेला आहे.
कसं काय असणार, कारण का मुंबईला बिनजोडचं क्षेत्र, या बिनजोडच्या क्षेत्रामध्ये आपल्या किस्मतने ना बरंचसं नाव केलं आणि बरंचसं चर्चेत आणले आपल्याला.
चर्चेत म्हणजे आता तो मालकासाठीच पळतो आणि याचा मालक पण दिलदार आहे. मालकाचा विषय बोलायला गेला तर मालक कडला येत पण नाही बैलाच्या, आमच्यावर विश्वास आहे भरपूर आणि आमच्या याच्यावरच बैल हे करून जातो. आणि बैलाबद्दल सांगायचं बोलला तर बैलांनी आता मालकासाठी एवढं नाव केलं आहे का त्यांनी आता कडा आपले कडावला मैदान झाला तिथं आम्हाला बाईक मिळवून दिली. परत उसाटण्याला मैदान झालं तिथं एक सायकलचा मानकरी झाला आणि आता बरं इथं खाड्याच्या बाडाला एक मैदान झाला तिथं आम्हाला फ्रीज मिळवून दिला.
दादा, आज किस्मतची खरेदी कुठून झाली होती काय आपल्या माहितीनुसार?
आम्ही याची खरेदी चाळीसगाववरून केली होती आणि मालकाचं नाव त्या मिलिंद एरंडवडे असं काहीतरी नाव आहे.
पण
हा, मल्हारी भाऊ, मल्हारी भाऊ.
कुठेतरी आज वाटलं होतं का आज एखादा किंवा आदत होता हो घेतलेला?
हा, आदत होता तेव्हा घेतला होता.
आणि आज एवढा अखंड महाराष्ट्रामध्ये आपलं नाव करेल किंवा एवढा चर्चेत आणेल, कुठे आशा होती का आपल्या मनामध्ये?
नाही, पहिल्यांदा आम्हाला वाटत होतं दोन मैदानाला चांगला पळाला होता बैल, तिसऱ्या मैदानाला बैलांनी थोडं हे केलं होतं, नाराज केलं होतं. नंतर भाऊ पण म्हणजे मालक पण नाराज झाले होते. त्यानंतर बैला म्हणजे तिथून जो स्पीड लावला त्याने आजपर्यंत आम्हाला नाराज नाही केले.
कारण का आज बघितलं ना मुंबईमध्ये बरेचसे चांगले टॉपच्या नंदीमध्ये पळाले. कोणत्या आवर्जून असे नाव घ्या, कारण का चांगले चांगले नंदीमध्ये पळाले.
ना, आता सगळ्यांच्यातच चांगलेच नंदी आहेत. परत सैराट झाला, खुटारीचा सोन्या झाला, आता घोटच्या सर्जामध्ये पण पळत होता, तिथं पण आम्हाला तर आमचा स्वप्न पूर्ण झाला. आणि बरं आता लक्षामध्ये पण लक्ष पण चांगलाच बैल आहे, म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानाला तो नंबरचाच बैल आहे.
नक्कीच आज कुठेतरी या नंदीमुळे अखंड महाराष्ट्राची आपली आपली चर्चा होते आणि आपल्या गावाची देखील एक वावा होते.
आता सांगायला गेलं तर मग आम्ही मैत्रीपूर्णच शरद खेळतो. आता आम्ही म्हणजे मालकाने पण सांगितलं आहे का बाबा शरद जिंकल्याच्या नंतर काय जल्लोष वगैरे करायचा नाही, आपला आनंद कसा आपण सर्वांसमोर आज आपण त्या शर्यतीमध्ये समोरच्याची शर्यत हरवली तर आपण त्याला पैरा पण देऊ शकतो.
कारण का या मैत्रीपूर्व शर्तीमुळे आज कुठेतरी मुंबईचं क्षेत्र आहे ना खूप चांगला बघायला वाटतं आणि एक वेगळं क्षेत्रावर वळण लागले आणि मैत्रीपूर्वक शर्ती जशा आपण आत्ताच्या या बिंजोडमध्ये होतात त्या पुढे देखील चालू राहिल्या पाहिजेत, यासाठी आपण काही आव्हान देणार?
आता शर्यत क्षेत्र म्हणजे बघायला गेलं तर आता याच्यामध्ये वाद वगैरे बंदच झालेले आहे. आणि वाद कशा कारणाने होतात का समोरच्याला समजा मालकाचा काय विषय नसतं, पण त्याच्याबरोबर जी पोरं वगैरे असतात त्यांच्यामुळे वादाचं कारण होतं.
पण आज कुठेतरी आपला मालक देखील तेवढा समजूतदार असतो, म्हणजे पणाने सांगतो का कुठे जल्लोष आपला मर्यादित केलं का कुठेतरी एक चांगलं वलन लागतं आणि आपलं देखील एक आनंद त्यात होऊन जातो.
आनंदासाठीच आम्ही शर्यती खेळतो. मालकाने पण आम्हाला सांगितलेलं आहे का आपल्याला वाद वगैरे नाही करायचे, आपल्याला शर्यती मैत्रीपूर्ण खेळायची.
काय म्हणणार, या नंदीमागे किती महत्व, किती कष्ट असतात आणि किती मेहनत असते?
नंदी मागे एक मेहनत म्हणजे त्याला आता जवळजवळ दिवसाला 7 लिटर दूध आहे. त्याचं खाणं वगैरे सगळं म्हणजे एकदम टायमावरती आहे. आणि मेहनत बोलाल तर सगळी पोरं असतात फार्म हाऊसला जाऊन, सगळी पोरांची मेहनत असते आणि मालकाची जास्त मेहनत असते. मालक गेला का बैल एकदम खुश होतो.
दादा, आज कुठेतरी बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू असते का आज नंदी पळतो तर बऱ्याचशा विक्रीसाठी देखील फोन येत असतील ना?
हा, विक्रीसाठी फोन आहे, त्यात किंमत नाही करत आपण. किमती पण झालेल्या आहेत भरपूर, पण किंमत आम्हाला करायची कारण आमचं म्हणजे बैलच विकायचा नाही तर किमतीचा काही विषयच येत नाही.
कुठेतरी आज नंदीने जी लक्ष्मी लागले तिने सर्व काही प्राप्त करून दिले. आज कुठेतरी ते आपल्या दावणीला दिसेल असे आपल्याला प्रत्येक म्हणजे किती काय असलं तरी आपल्या दावणीला दिसणार आहे किती?
हा, किती काय केलं तरी आपण हा नंदी विकणारच नाही.
नाही की याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार?
पुढचं नियोजन बघू आता. जर आम्ही आता काय आपल्याकडे पाऊसच चालू झालेला आहे, आता बघू वरती तीन फेऱ्यातच पळवणार.
नक्कीच तीन फेऱ्या ते हा पहिल्यांदा मैदान होता ना तीन फेऱ्याचा?
हा, पहिल्यांदा. पिंपल आपला एकदा झाला, दुसरा मैदान आहे. भिवंडीला झाला. भिवंडीला एक गटपास केला होता. नंतर सेमीला गाडी फॉल झाली, तरी पण गाडी पुढेच होती.
आज आहे ना बऱ्याचशा नंदींना देखील आता एक आवड निर्माण झाली आहे का किस्मतच्या सोबत पालण्याची, काय म्हणणार?
हा, देऊ, प्रत्येकाला चान्स देऊ.
नक्कीच आपल्याला पुढच्या वाटचाली शुभेच्छा असतील दादा, आणि असंच आपलं नंदी आहे ना नाव अजून अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेत आणि हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
धन्यवाद.